छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी अच्छा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणींना माझा नमस्कार सगळ्यांना धन्यवाद एवढ्या उकाड्यात आपण इथं बसलात बराच वेळ झाला आहे आम्हाला याची कल्पना आहे परंतु आपण लांबून दुरून आलात सकाळी निघालात आणि ते आप आपल्या भावांना ऐकायला राखी बांधायला आलात त्याबद्दल मी आपलं मनापासून धन्यवाद देतो आपले आभार मानतो विनम्र अभिवादन करतो अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हाताला चटके मग मिळते भाकर हे आपल्या जळगावच्या पवित्र भूमीमध्ये बहिणाबाईंच हे काव्य आहे संपूर्ण जगण आयुष्य बहिणाबाईंनी या दोन ओळीतून मांडलेला आहे संसाराचा गाडा हाकताना हाताला चटके हे लागतातच आणि राज्यातल्या माझ्या बहिणाबाईंच्या हाताचे चटके म्हणजे माझ्या बहिणींचे हाताचे चटके कमी करण्यासाठी हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुमचा हा भाऊ एकनाथ शिंदे आणि माझ्या बरोबर असलेले माझे दोन भाऊ देवेंद्रजी आणि अजित दादा यांच्या वतीने आणि मंत्रिमंडळातले सर्व भाऊ यांनी आपल्या समोर आणलेली आहे खरं म्हणजे मगाशी आपली चित्रपीठ बघितली आपण दीड हजार रुपयामध्ये आपण एक आपल्या कुटुंबाला एक आधार देण्याचं काम थोडस एक सांभाळण्याचं काम आपण यातून करणार आह खरं म्हणजे दीड हजार रुपये आपल्या खात्यात महिन्याला म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मधून आपल्याला वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय देखील आपल्या महायुती सरकारने घेतला मला मग सांगा माझ्या बहिणींनो आपला संसाराचा गाडा आखताना ओढाताण थोडी का होईना कमी होईल की नाही कमी होईल ना थोडा हातभार लागेल ना आणि म्हणून आपल्याला मी सांगतो की हे कार्यक्रम जे होत आहे आपल्या लाडक्या बहिणींचे त्याला तुफान अशी बहिणींची गर्दी होती आहे राख्या बांधल्या जात आहेत ओवाळणी आहे आणि आज देखील सगळे इकडे डावीकडे उजवीकडे अगदी तिकडे पर्यंत सगळ्या माझ्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हजारो बहिणी या ठिकाणी आज आल्यात मी त्यांचं पुन्हा स्वागत करतो मला देखील एक सक्की बहीण होती आहे पण आता तुमच्या रूपानं मला लाखो करोडो बहिणी मिळाल्या हे देखील माझं भाग्य समजतो आणि आमचं सगळ्यांचं भाग्य तुमचे आशीर्वाद आणि माया अशीच पाठीशी राहू द्या आणि आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी कायम राहू असं देखील मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आज काही लोक का म्हणतात दीड हजारात काय होणार मगाशी आपल्या देवेंद्रजीनी देखील सांगितलं लो। काही लोक का म्हणतात ही लाज देत आहेत काय म्हणतात विकत घेतात काही म्हणतात बीक देतात परंतु त्यांना लाज वाटली पाहिजे अशा प्रकारच्या खालच्या पातळीवर जाऊन माझ्या या तमाम बहिणीचा अपमान करणाऱ्यांना तुम्ही सगळे ठीक करणार ना ठीक करणार ना तुम्ही त्यांना आणि या सगळ्या सावत्र आपण सावध एवढच सांगायला आम्ही आलेलो आहे खरं म्हणजे काही लोक का म्हणतात ही योजना फक्त निवडणुकीपुरती आहे ही योजना बंद होईल पण तुम्हाला आम्ही सांगतो हे महायुतीचं सरकार आहे ही योजना लगे एका महिन्यात सुरू नाही झाली ही योजना सुरू करायला आठ ते दहा महिने सगळे तयारी करायला लागली आणि आपल्याला सांगतो मगाशी अजितदा सांगितलं कि या माझी लाडकी बहीण योजनेसाठी पूर्ण आर्थिक वर्षाचे तेतीस हजार रुपये तुमच्यासाठी वेगळे काढून ठेवलेले आहेत आणि अन्नपूर्णा योजना गॅस सिलेंडर साठी तरतूद आहे विरोधक म्हणाले लाडकी बहीण आणली लाडक्या भावांच काय बोलणाऱ्यांना खरं म्हणजे लाडका सक्का भाऊही महत्वाचा नाही चुलत भाऊही महत्वाचा नाही परंतु त्यांनी बोलल्यानंतर आम्ही लाडके भाऊ पण आणले आणि या लाडक्या भावांना देखील एक प्रशिक्षण भत्ता सरकार देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी ज्या योजना आम्ही सुरू केल्या मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना युवा प्रशिक्षण योजना वयोश्री योजना ज्येष्ठांना सवलत देण्याची योजना आणि त्याचबरोबर जे शेतकरी पंपाने शेती करतात साडेसात हॉर्स पॉवरचा पंप वापरतात त्यांना देखील वीज बिल माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतलाय आणि म्हणून हे सरकार शेतकऱ्याचं आहे हे सरकार कष्टकऱ्याचं आहे हे सरकार माझ्या माय भगिनींच आहे हे सरकार ज्येष्ठांचं आहे हे सरकार तरुणांचं आहे हे सरकार सगळ्यांचं आहे आणि म्हणून या सर्वांना या सरकारच्या वतीने त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी या ठिकाणी या योजना आम्ही सुरू केल्या विरोधी पक्षाने महाविकास आघाडीने कधी देण्याचा प्रयत्न केला नाही फक्त तिथे लेना बँक आहे देणार बँक नाही आणि म्हणून महायुती सरकार हे देणार सरकार आणि योजना आपण राज्यात राबवतोय आणि महिला सक्षमीकरणाला आम्ही प्राधान्य दिले आज बचत गट महिला त्याचा आपण रिवॉल्ग फंड पंधरा च तीस केला सीआरपी च तीन हजार च सहा हजार केलं लेख लडकी योजना केली त्याच्यामध्ये वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत माझ्या भगिनीला एक लाख रुपये तिच्या खात्यात जमा करणारी योजना पण आपण पन केली मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर मग कुणाला डॉक्टर व्हायचं इंजिनियर व्हायचं वकील व्हायचं कस काय तुम्ही करणार आपला प्रपंच चालवत असताना इच्छा असून देखील हे शिक्षण देता येत नाही आणि म्हणून आपल्याला मी सांगतो सरकार किती गंभीर आहे एकदा साडे बारा वाजता मला एक बातमी कळाली टीव्ही वरून कि एका मुलीने आत्महत्या केली मी विचारलं तात्काळ कि त्या मुलीच्या पालकांना पन्नास टक्के जी फी भरायची होती ती भरता आली नाही ती भरण्याची त्यांची क्षमता नव्हती ताकद झवती म्हणून त्या मुलीने के आत्महत्या केली माझ्या बहिणींनो त्याच दिवशी सरकारने निर्णय घेतला की उच्च शिक्षणासाठी या मुलीना देखील शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला हे आपल्या सरकारचं काम आहे हे आपल्या सरकारचं काम आहे आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो ही फक्त भाऊबीज रक्षाबंधन साठी ओवाळणी हो नाही तर पूर्ण दर महिन्यात वर्षभर दिलेला हा माहेरचा आहे हे लक्षात ठेवा योजना सुरू झाली लगेच पोटदुखी सुरू झाली कस देणार पैसे कुठून आणणार अरे तुम्ही तर दिले नाही आम्ही द्यायला लागलो तिथं खोडा घालायला लागलात तुम्हाला नक्की माझ्या या माय भगिनी जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाही कारण तुम्ही इतका करून विरोध करून थांबला नाही तुम्ही कोर्टात गेला कोर्टामध्ये ही योजना रद्द करावी म्हणून प्रयत्न केले परंतु उच्च न्यायालयाने हायकोर्टाने त्यांची याचिका फेटाळून लावली आणि माझ्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला कोर्टाला देखील धन्यवाद देतो काय काय प्रयत्न करतात आनंदाचा शिदा आम्ही तुम्हाला देतो गणपतीला नवरात्रीला दिवाळीला त्याच्या विरोधात पण कोर्टात गेलेत ते आनंदाचा शिदा पण बंद व्हावा म्हणून अरे त्याच्यामध्ये दिवाळी गणपती दसरा गोड जावा म्हणून साखर रवा मैदा तेल डाळ आम्ही देतो तो देखील घास या सर्व सामान्य लोकांच्या तोंडून हिरावण्याचं पाप तुम्ही करताय म्हणजे कोविड मध्ये खिचडी चोरून लोकांच्या तोंडचा घास पळवला टाळूवरच मैताच्या टाळूवरच लोणी खाल्लं परंतु आता तरी माझ्या या बहिणींच्या आड येऊ नका माझ्या ज्या बहिणी आहेत या बहिणी तुम्हाला योग्य ती जागा दाखवतील लाडकी बहीण योजना ही चांदा ते बांधा पर्यंत लोकप्रिय झाली आहे आणि म्हणून यामुळेच विरोधकांचा वांदा झालेला आहे त्यांचे विचारलेत त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे त्यांच्या मुख्यमंत्री लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी अशा प्रकारच हे काम आहे आणि म्हणून तुम्ही करू नका या ठिकाणी आम्ही तिघ या सरकार मध्ये सरकार पडेल महिन्यात पडेल, दुन दुसरा पडेल, पडेल। दोन दुसऱ्या महिन्यात पडेल सहा महिन्यात पडेल पण तुमच्या आशीर्वादाने पूर्ण सव्वा दोन वर्ष हे तुमचं सर्वसामान्यांचं सरकार या राज्यामध्ये काम मजबूतीने करत आहे विकास सुरू आहे एकीकडे कल्याण सुरू आहे कल्याणकारी योजना या तुमच्या लाडक्या बहीण योजनेप्रमाणे आम्ही सुरू केलेल्या आणि म्हणून एवढी डोकं दुखी त्यांची झालेली आहे त्यांना कि लोकसभे मगाशी म्हटल्याप्रमाणे हे एक नरेटिव्ह खोटे अफवा संविधान बदलणार आरक्षण जाणार अमक होणार तमक होणार अशा प्रकारची भीती घातली परंतु माणूस एकदाच फसतो पुन्हा फसत नाही त्यांना माहीतच नव्हतं की हे सरकार एवढ्या लोकप्रिय आणि माझ्या भगिनींसाठी एवढ्या योजना आणेल योजनांना तरतूद करेल हे त्यांना वाटलं नव्हतं आणि म्हणून या योजना बघून त्यांची डोकेदुखी प्रचंड वाढली आहे पण आम्ही महायुती त्यांना नक्की झेंडूबाम देईल आणि झंडूबाम म्हणजे झंडूबाम आणि काम तमाम मग दुसरं काय लावायची गरज त्यांना नाही आहे आणि म्हणून अशा वृत्तीचे जे लोक आहेत यांना खऱ्या अर्थाने त्यांची जागा दाखवण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून जे लोक तुम्हाला एकच सांगतो तुमचे फॉर्म भरायचे राहिले असतील जुलै ऑगस्ट आपण आता सतरा तारखेला काही लोक का म्हणताय तुम्हाला पैसे मिळणार नाही खात्यामध्ये जाणार नाही हे फक्त सरकारने चुनावी जुमला केलाय परंतु तुम्हाला एकच सांगतो हा तुमचा भाऊ या ठिकाणी तुम्हाला शब्द देतोय दोन माझे भाऊ पाठीशी आहे उभे आणि अख्ख मंत्रिमंडळ आहे येत्या सतरा तारखेला तुमच्या खात्यात दोन महिन्याचे हप्ते जमा होणार होणार म्हणजे होणार आणि ज्या लोकांचे फॉर्म राहिले असतील काही लोकांच्या मध्ये काही त्रुटी असतील काही कमतरता असेल त्यांनी काळजी करू नका एक कोटी चाळीस लाख माझ्या बहिणींनी फॉर्म भरले आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत आपल्याला ही मुदत वाढवून दिली आहे तुम्ही काळजी करू नका तुमचे फॉर्म शेवट पर्यंत स्वीकारले जातील आणि जुलै ऑगस्ट हे दोन हप्ते आता मिळतील आणि जे सप्टेंबर मध्ये राहतील त्यांना जुलै ऑगस्ट सप्टेंबर असे तीन महिन्याचे हप्ते आपल्या खात्यात जमा होतील त्यामुळे काही ऐकू नका कायदे करू नका हे देणार सरकार आहे आणि पूर्णपणे यामध्ये आपण ही व्यवस्था केलेली आहे मी प्रशासनाला धन्यवाद देतो प्रशासन आणि शासन ही रथाची दोन चाका आहे आणि आपण देखील शासन आपल्या दरबादारी प्रमाणे या ठिकाणी या कार्यक्रमात देखील प्रचंड मेहनत घेतली आहे आणि म्हणूनच आपण मेहनत घेता तेव्हा योजना यशस्वी होत असते आणि म्हणून मी एवढच सांगतो आपण महिलांना दुर्गा म्हणतो लक्ष्मी म्हणतो सरस्वती म्हणतो पण फक्त फोटो पूजा करून नाही भागणार तर त्यांना मजबूत केलं पाहिजे त्यांना ताकद दिली पाहिजे त्यांना बळकट केलं पाहिजे त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी या ठिकाणी शक्ती दिली पाहिजे ते काम आपलं सरकार करतय आणि म्हणूनच या ठिकाणी घाबरले परंतु मी एवढं आपल्याला सांगतो आपल्या माझ्या बहिणी ज्या आहेत या या काय साध्या सुद्या नाहीत दुधखुळ्या नाहीत देणारे कोण आणि घेणारे कोण हे त्यांना पक्क ठाऊक आहे आणि त्यामुळे खोट्या हो प्रचाराच्या माती गोटात बसणार आणि म्हणून मी आपल्याला सांगतो ताई माई अक्का कपटी सावत्र भावाना मारा बुक्का कराल ना तेवढं काम दादानी सांगितलंय मगाशी मी वेगळ्या भाषेत सांगतो हे लोक जे योजना अडवायला आले जे रोडा घालायला आले योजना खोडा घालायला आलेत योजना बंद पाडायला आलेत त्यांना फक्त येणाऱ्या निवडणुकीमध्ये फक्त एवढंच विचारा बाबा तुम्ही आम्हाला दीड हजार रुपये मिळतात त्यामध्ये का आडवे आलात तुम्हाला दीड हजार कमी आहे पण सोन्याचा चमचा घेऊन येणाऱ्यांना दीड हजार किंमत शून्य आहे सर्व सामान्य माझ्या बहिणीला त्याची किंमत आहे आणि म्हणूनच हे सरकार जे आहे हे सरकार हे माझ्या बहिणींचं आहे माझ्या लाडक्या भावांचं आहे आणि माझ्या सर्वसामान्य लोकांचा आहे आणि म्हणूनच आमचा शब्द आहे की या ठिकाणी आपल्याला एवढंच मी सांगतो की जेवढ्या योजना आम्ही सुरू केल्या एकही योजना बंद पडणार नाही कारण आपले आशीर्वाद या महायुती सरकारच्या पाठीशी आहे आणि म्हणूनच ही योजना कायम राहील याची खात्री बाळगा मी एवढंच आपल्याला सांगतो आणि महायुतीच्या सर्व जस आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी लखपती दिदी केलं महिलांना आत्मनिर्भर केलं आता महिलांना आत्मसन्मान मिळवून आपल्याला आहे आणि यासाठी या सर्व योजना आपण करतोय बचत गटाच्या महिलांना देखील मी सांगू इच्छितो की तुमचं मार्केटिंग ब्रँडिंग तुम्हाला वस्तू पदार्थ बनवण्यासाठी देखील जिल्हा वाईज आम्ही प्रयत्न करतोय आणि म्हणून या महिला मै, भगिनीना सक्षम कसं करायचं याचा प्रयत्न आम्ही करतोय आज मगाची उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी आपल्या भोळे मामांचा इकडे प्रस्ताव होता की आपल्या जळगाव मध्ये रस्त्याला पैसे पाहिजे शंभर कोटी रुपये याची आवश्यकता रस्ते चांगलेच पाहिजे ज्या शहराचे रस्ते चांगले ज्या राज्याचे रस्ते चांगले ज्या जिल्ह्याचे रस्ते चांगले त्याची प्रगती वेगवान असते आणि म्हणून शंभर कोटी रुपये दादा शंभर कोटी रुपये जळगावला या रस्त्यांसाठी दिले जातील आणि एम आय डी सी चा सर्वे झालाय लोकांना रोजगार पाहिजे उद्योग पाहिजे आज आपल्या राज्यात उद्योग येऊ लागलेले आहेत पाच लाख कोटी करार करारनामे आपण केलेत आणि म्हणून मी उद्योग मंत्र्यांना तात्काळ सांगून या एम आय डी सी ची देखील आज घोषणा या ठिकाणी करतो आणि इथे एम आय डी सी देखील माझ्या सगळ्या तरुणांना माझ्या बहिणींना रोजगार मिळेल अशी व्यवस्था आपण करूया